आदिवासी ST समाजासाठी विनामूल्य तसेच अन्य गोरगरिबांसाठी कमी खर्चात इंजीनियरिंग डिप्लोमा कोर्सेस पूर्ण करा आणि आपले भविष्य चांगलं घडवा. महाराष्ट्रातील प्रथम विनाअनुदानित पद्मभूषण लोकनेते पद्मश्री Doctor Vithalrao Vikhe Patil Institute of Technology and Engineering Polytechnic College, Loni, Pravaranagar, तालुका राहाता, शिर्डी देवस्थानपासून जवळ. गोरगरीब, गरजू, आदिवासी तसेच सर्व जाती धर्माच्या मुला मुलींचं चांगलं भविष्य घडवायचं असेल तर त्यांनी थेट पॉलिटेक्निक कॉलेज येथे धाव घ्या. लोकनेते बाळासाहेब विखे पाटील यांनी शिक्षण क्षेत्रातील महाराष्ट्रातील विनाअनुदानित प्रथम आदिवासी मुलामुलींना शिक्षण देणारे गोरगरिबांचा वाली कार्यसम्राट विखे पाटील यांचं लोणी येथे medical college, hospital, engineering college, nursing college अशा प्रकारे 110 अनेक प्रकारचे शिक्षणासाठी कॉलेज, आरोग्यासाठी दवाखाने, गोरगरिबांसाठी उभारलेला मोठ्या प्रमाणात साम्राज्य प्रवरानगर लोणी या ठिकाणी आहे. जव्हार तालुक्यातील तसेच पालघर जिल्ह्यातील आपल्या गोरगरीब, आदिवासी तसेच सर्व समाजातील मुलामुलींना विनामूल्य तसेच कमी खर्चात शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांनी थेट पद्मभूषण सन्मानित विठ्ठलराव विखे पाटील कॉलेज येथे धाव घ्या. या ठिकाणी उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक मार्फत चांगल्या शिक्षणाची हमी, मुले व मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था, चांगलं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नोकरीची हमी. आपल्या पाल्याचे चांगले भविष्य घडवण्यासाठी तुम्हाला दुसरं काय हवं? चालून आलेली संधी सोडू नका. कमी खर्चात विनामूल्य आपल्या मुलामुलींचा चांगलं भविष्य घडवा. ही बातमी म्हणजे जाहिरात नव्हे तर गोरगरिबांसाठी एक चांगला संदेश आहे. याचा फायदा घ्या आणि सत्य परिस्थिती कॉलेजची व्हिडिओच्या माध्यमातून पहा. अधिक माहितीसाठी अभिनव व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, जव्हार येथे आसिफ मुजावर सर यांच्याशी संपर्क करा. जाहीर शेख, जव्हार.
आपल्याला जे संधी दिलेली आहे, आपल्याला इथे प्रवरा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आपल्याला त्यांनी भेटीसाठी एकदम त्यांनी अगत्याचं निमंत्रण केलं आणि माझी पण इच्छा होती की नाही बाबा, आपल्याला इथल्या आपल्या आदिवासी भागातील मुलांना इथे चांगल्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. 11वी 12वी तर आहे आपल्याकडे, 11वी 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स सगळं आहे. पण जसं उदाहरणार्थ 11वी 12वी सायन्स केलं तर विद्यार्थ्यांच्या मनात काय असतं का आम्हाला नीट द्यायची, CET द्यायची, जेणेकरून आम्ही इंजिनिअरिंगला जाऊ किंवा मग मेडिकलला जाऊ. पण ज्यावेळेस नीटचा रिझल्ट येतो आणि CETचा रिझल्ट येतो तर त्याच्यामध्ये अतिशय कमी मार्क पडलेले असतात त्यांना आणि मग त्यांच्याकडे पर्याय असतो आपल्याकडे BSc. त्यापेक्षा अतिशय चांगला, सोपा आणि त्या जे डिग्रीच्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचायचं असेल तर आपल्याला डिप्लोमा हा 3 वर्षाचा जो डिप्लोमा आहे, उदाहरणार्थ इथे या कॉलेजमध्ये सिव्हिल आहे, मेकॅनिकल आहे, त्याच्यानंतर क्लाउड कॉम्प्युटिंग आहे, त्याच्यानंतर मग ऑटोमोबाईल आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, असे व्यवसाय विमुख कोर्सेस आपल्या कॉलेजमध्ये आहेत आणि त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज इथं दिलं जाईल तुम्हाला. लक्षात आलं की नाही? मेन म्हणजे तुम्हाला शिकवलं जाईल की खरं काय असतं प्रॅक्टिकल, कारण इंजिनिअरिंगमध्ये प्रॅक्टिकल खूप महत्त्वाचं आहे. लक्षात आलं? जर आपल्याला मग थेरॉटिकली शिकवलं आणि जर त्यांना प्रॅक्टिकलीच आलं नाही त्या मुलांना, तर ती मुलं पुढे फेल होतात. तर त्या अनुषंगाने माझी अशी तळमळ होती की बाबा आपल्या इकडच्या भागातल्या मुलांना चांगल्यातलं चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं इंजिनिअरिंगचं, त्याच्यासाठी हे कॉलेज अतिशय उत्तम आहे.
शाखा असेल, त्या शाखेमध्ये शासकीय नोकरीला जास्तीत जास्त वाव आहे. सिव्हिलमध्ये तुमची नगरपालिका, महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असतील, इरिगेशन असेल, PWD असेल, हे जे शासकीय विभाग आहेत या शासकीय विभागामध्ये ST कॅटेगरीची मुलं मिळत नाही. अनेक पदं कितीतरी वर्षापासून रिकामे आहेत. त्यामुळं एक सुवर्ण संधी या माध्यमामधून तुम्हाला या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. ऑटोमोबाईल सारखं क्षेत्र आहे ज्यामध्ये तुम्ही ऑटोमोबाईल ज्या गाड्या वगैरे बनवणाऱ्या कंपन्या आहेत, टाटा असेल, महिंद्रा असेल, बजाज असेल, या सगळ्या मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यामध्ये सुद्धा तुम्हाला नोकरीच्या संधी आहेत. आणि त्याचबरोबर आता शासनाने एक नवीन ज्याला आपण GR म्हणतो, तो नवीन GR या ठिकाणी पारित केलेला आहे की RTO परीक्षेकरता आता ऑटोमोबाईल डिप्लोमा असणे हे आता जवळजवळ कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला तुमच्या टक्केवारीनुसार, तुमच्या याच्यानुसार आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रोसेसची कार्यवाही आसिफ भाईच्या माध्यमातून करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, इथून मागचा अनुभव बघता आसिफ भाईंना सुद्धा आमच्याबद्दल जो काही जिव्हाळा, जो काही प्रेम आमच्याबद्दल आहे, त्या प्रेमापोटीच त्यांनी एक आपल्या परिसरातील ग्रामीण भागातील मुलांना एक चांगल्या शिक्षणाच्या संधी या ठिकाणी उपलब्ध आहे ही तळमळ त्या पाठीमागे आसिफ भाईंची आहे आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी भेटीसाठी या निमित्ताने आमंत्रित केलेलं आहे. तेव्हा विद्यार्थी मित्र, तंत्रशिक्षणाचं युग आहे आणि तंत्रशिक्षणाच्या युगामध्ये काळाबरोबर चालणे आणि आपणही त्या प्रवाहामध्ये सामील होऊन कुठेही मागं न राहता एक 3 वर्षाचा जो काही डिप्लोमा कोर्स आहे तो डिप्लोमा कोर्स आपण या ठिकाणी पूर्ण करण्याच्या उद्देशाने.